नांदेडच्या माहूर येथे सचिन नाईक मित्रमंडळातर्फे विजन माहूरगडाचा या कार्यक्रमामध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर भाजप नेते श्याम भारती महाराज यांनी जोमून टीका केली आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकाळात माहूरचा विकास केलेला नाही असा आरोपही त्यांनी केला आहे. त्यांच्या या आरोपावर काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर निरंजन केशवे यांनी भाजप नेते श्याम भारती महाराज यांच्या या विधानाचे खंडन केलंय.
गुरुवर्य महंत, मी त्यांचा आदर करतो. त्यांनी जे काही वक्तव्य केलं, आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी त्यांच्या मुख्यमंत्री काळामध्ये माहूरसाठी कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी विकास केलेला नाही. या त्यांच्या वक्तव्याचं मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खंडन करतो.